जात-धर्मापेक्षा कर्तृत्वाला अधिक महत्त्व द्या, भरमुआण्णा पाटील. संजय नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. गरिबीवर मात करून कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या संजयचा आदर्श. माणसाची जात, धर्म यापेक्षा त्याची लोकांशी वागण्याची पद्धत आणि सामाजिक बांधिलकी महत्वाची आहे. मात्र यासोबत कर्तृत्व मोठं असणं गरजेचं आहे. संजयनं गरिबीतून संघर्ष करत आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय, असं प्रतिपादन माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील यांनी केलं. ते कार्वे इथं आयोजित संजय नाईक यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी संजय नाईक यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्रास्ताविक संदीप पाटील यांनी केलं, तर प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी संजयनं गरिबीवर मात करत आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय, समाजात जमावलेला गोतावळा हा त्याच्यावरील विश्वासाचं द्योतक आहे, असं सांगितलं. मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले म्हणाले, संजय नाईक यांच्यासारखी प्रामाणिक माणसं राजकारणात येणं गरजेचं आहे. या कार्यक्रमात गोपाळराव पाटील, दीपक पाटील, ज्योती पाटील, पुष्पा नाईक, पांडुरंग नाईक, तानाजी गडकरी, गोविंददादा पाटील, वसंत चव्हाण, युवराज नाईक, भुजंग नाईक, संभाजी कातकर, रवी नाईक, रत्नाकर भोगण, पांडुरंग बेनके, विष्णू गावडे, अमित वरपे, शिवाजी तुप्पारे, जानबा चौगुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.